नमस्कार, kusti mallavidya YouTube चॅनलमध्ये अ, सर्वांचं स्वागत आहे. आज आणखीन एका पाहुण्याला म्हणण्यापेक्षा आपल्या सर्वांच्या लाडक्या पैलवानाला तुमच्यासाठी घेऊन आलो इथं. सगळ्यां सगळ्यांना आम्ही परिचय करून देण्यापेक्षा आपल्याला आपण ओळखलंच असेल या व्यक्तिमत्वाला, हे कोण आहेत ते, पैलवान विष्णुपंत खोसे. विष्णुभाऊ नमस्कार तुमचे अ, kusti mallavidya YouTube चॅनलमध्ये. आज अ, आपण kusti mallavidya YouTube चॅनलमध्ये बऱ्याच अ, पैलवानांच्या, वस्तादांच्या, कुस्ती संघटक, पत्रकार आणि कुस्तीशी निगडीत सर्वांच्याच आजपर्यंत मुलाखती घेतल्या. तर आज विष्णुभाऊंची मुलाखत घ्या म्हणून बऱ्याच जणांनी कॉमेंटद्वारे, व्हॉट्सअपद्वारे आणि पर्सनली मला फोन करून आग्रह केला की विष्णुपंत खोसे यांची मुलाखत आपण घ्यावी. विष्णुपंत खोसे मला सापडत नव्हते बरेच दिवस, आज मात्र मला सापडले, तर आपण आज त्यांना सोडायचं नाही. तर विष्णुभाऊ, आपण मुलाखतीला सुरुवात करूया. अं, तुमचं मूळ गाव कोणतं?
तसं आमचं मूळ गाव पारनेर तालुक्यातील, नगर जिल्ह्यात पारनेर तालुक्यातील आस्तगाव.
अच्छा
आणि आमचे वडील त्यावेळेस आस्तगावमध्ये राहत होते, पण टेलर काम करण्यासाठी, आस्तगाव म्हणजे छोटंसं गाव आलं, टेलर काम करण्यासाठी एक सारोळा म्हणून तिथनं चार किलोमीटर गाव आहे, त्या गावामध्ये आले. आणि जवळजवळ आता वीस वर्ष झाले, म्हणजे तिथं स्थायिक झाल्यासारखं आहे. आणि जसं पण दोन्ही लोकांच्या गावचं प्रेम असं की दोन्ही लोक गावात भांडणे अशासाठी होतात की हा आमच्या गावचा पैलवान आहे, तो आमच्या गावचा पैलवान आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे आस्तगाव आणि सारोळा, त्यामुळे तुम्ही टाकताना आस्तगाव सारोळेच टाकता.
दर दरवर्षी सारोळा हे सारोळाच टाकतो. तसं मूळ शेती वगैरे आमचं सगळं आस्तागावमध्ये, आणि आता राहायला वगैरे म्हणजे सारोळ्यात असतो.
अच्छा अच्छा, हां हां.
आणि फक्त मला वाटतं एक नदीमध्ये दोन्ही गावात, त्यामुळे सगळं दोन्हीकडे येणं जाणं असतं. आस्तागावमध्ये पण घर आहे आणि सारोळ्यामध्ये पण असतं.
विष्णू, घरची काय परिस्थिती? म्हणजे घरी पैलवानी परंपरा होती, त्यामुळे ती पुढे चालवण्यासाठी तुम्ही कुस्तीत आला किंवा कसं?
घरचं म्हणजे आमचे आजोबा हेडमास्तर होते.
बर,
आमच्या वडिलांनी कधी म्हणजे असं कुस्ती वगैरे कधीच केली नाही, पण आमच्या वडिलांचे एक मित्र होते शहाजी पवार म्हणून, चांगले पैलवान होते, म्हणजे नगर भागामध्ये त्यांचं नाव होतं.
अच्छा.
मग वडील त्यांच्यासोबत कुस्त्या बघायला जायचे. मग कुस्त्या पाहता, वडिलांचं नाव विजय खोसे.
वडिलांचं नाव काय?
मग कुस्त्या बघता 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 त्यांना मग आमचा मोठा भाऊ शंकर खोसे, की माझं काय सर्वस्व ज्याने मला बनवलं काय आहे तुम्ही आज त्यांच्यामुळेच आहे, हो माझे बंधुराज.
अच्छा, तुमचे बंधुराज थोडे.
मग त्यांनी ठरवलं की याला पैलवान करायचा. मग ते कुस्त्या असं वगैरे सगळं कुस्त्या बघून बघून त्यावेळेस सायकलीवर कुस्त्या बघायला जायचे वडील. आम्हाला अजून सांगतात की मुक्कामी थांबायचो आम्ही, असं तसं कुस्त्या बघून. मग त्यांनी मोठ्या भावाला तालमीत जायला चालू केलं.
हं.
तर त्या तालमीत गेल्याला पहिला किस्सा त्याचा पण तो सांगतो की मी पहिल्याच दिवशी गेलो तालमीत, तर कुठल्या तरी एका चांगल्या मुलाने त्याला धाक्यावर जोरात पाडलं, मग पोट दुखलं. त्यामुळे तो आठ दिवस घ- तालमीच्या बाहेरूनच परत गेल्यानंतर बघत होता की जाऊ का नको.
अच्छा अच्छा, हां हां.
मग एक दिवशी वडील घेऊन गेले. मग हळूहळू ते कुस्तीचं, घरची परिस्थिती अशी होती की पाऊस जर पडायला लागला तर फक्त एक गोधडी राहील, म्हणजे सुकी जागा, तेवढीच घरात जागा राहायची.
हम्म.
त्याच्यावरती मी, माझी मोठी, माझी छोटी बहीण होती एक, ती झोपायचो आम्ही. आणि अक्षरशः आमचा म्हणजे मोठा भाऊ शंकर दादा वगैरे आई वडील रात्रभर घरातून पाणी बाहेर काढायचे. असे त्या सिच्युएशनमध्ये पण म्हणजे त्या गरिबी होती, त्यामुळे तिथं त्याला जास्त दिवस पहिल्यांदा करता आलं नाही. त्याला रा शाळेतून राज्याला वगैरे त्याचे मेडल आहेत.
आणि मग सतरा साडेसतरा वर्षाचा असतानाच तो आर्मीमध्ये भरती झाला आणि ते गरजेचं पण होतं त्यावेळेस त्याला, ते घरची परिस्थितीसाठी.
विष्णू, तुम्ही घरच्या परिस्थितीचा उल्लेख केला. मी सगळे महाराष्ट्रभर फिरत असतो किंबहुना दररोज पैलवानांच्या संपर्कात असतो. हा खेळ रोजचाच माझ्या आयुष्यात झालेला आहे.
बरं.
अनेक ठिकाणी मला असं जाणवतं की गरिबा घरीच पैलवान मोठे मोठे होते. म्हणजे गेल्या शंभर वर्षाचा इतिहास जरी कुस्तीचा पाहिला तर मारुती मानेपासून ते आत्ताच्या विष्णू खोसे असतील किंवा किरण भगत, हे सगळेच गरीब घराण्यातून आलेले. काय कारण आहे बरं गरीब घरचीच पैलवान का होतात?
गरिबीची जाण आणि कुस्ती कशी, कुस्तीसाठी त्याग खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे सकाळी उठणं, आता साहजिकच तुमची एखाद्याची परिस्थिती चांगली असते तर तुम्हाला मी काय करू उठून, मला कुठे काय बनायचंय, हेच गरिबी म्हणतो की मला सकाळी उठून मेहनत केली, कुठे नाव वगैरे केलं तर माझ्या आईवडिलांचं नाव होईल, गरिबी बदलता येईल.
बिलकुल.
आणि कष्ट करण्याची ताकद असते पहिल्यापासूनच अंगात, म्हणजे काहीतरी मिळवायचं आहे हे हेतू असतो. त्यासाठी मग गरिबा घरातनं जास्त आणि वातावरण कुस्तीसाठी का जास्त मला वाटतं गरीब घरचे लोकच जास्त पाहण्यासाठी असे मातीत बसलेले असतात.
हा विष्णुभाऊ, आस्तगाव सारोळा हे तुमचं मूळ गाव नगर जिल्ह्यातील, मला वाटतं दुष्काळ सदृशच ते गाव आहे.
पूर्ण दुष्काळ दुष्काळ असतं,
म्हणजे शेतीला सुद्धा पाणी मिळायचं थोडंसं अवघड आहे तिथं.
अवघडच आहे.
अशा एका तालुक्यातून, एका खेडेगावातून तुम्ही तुमचा प्रवास सुरू झाला कुस्तीचा, तर पुण्यापर्यंत तुमचा प्रवास कसा काय झाला? नेमक्या काय काय खाचाखोचा आम्हाला सगळ्या ऐकायला आवडतील. म्हणजे तिथून पुढं कसं गेला आणि आज विष्णू खोसे महाराष्ट्रातील क्रमांक एकचा पैलवान कसा बनला इथवर आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल.
जेव्हा भाऊ भरती झाला त्याच्यानंतर चार पाच वर्षानंतर त्याच्या मनात होतंच की मला पहिलवानकी करायची होती, करता नाही आली किंवा नोकरीमुळं किंवा त्या सगळ्या गोष्टीमुळे तो गेममध्ये भरती नव्हता, त्यामुळे त्याला ते करता आलं नाही. पण त्याची इच्छा होती भरती झाल्याच्या दिवसापासून की मला पैलवान बनायचं आहे.
हां.
मग असं तालमी बघत वगैरे असायचा तो. मग पुण्यात एक गुलशे तालीम म्हणून होती, त्यावेळेस तिथे इराणचे कोच होते हमीद फ्रान्सिस सर नावाचे.
अच्छा
ते त्याला समजलं की इथं पुण्यात अशी अशी एक चांगली तालीम आहे आणि इथं त्याला ठेवलं तर फायदा होईल. मग त्यांनी एक वर्ष म्हणजे त्यावेळेस त्याला सहा हजार पगार होता, मला चांगलं आठवतं आहे. त्यावेळेस तो चार हजार रुपये प्रत्येक महिन्याला मला पाठवून द्यायचा. त्यावेळेस मला एक वर्ष त्याने गुलशे तालमीत ठेवलं नववीला असताना.
अच्छा
मग दहावीसाठी मी परत गावी गेलो की असं वाटलं की बुवा दहावीला माझ्या अभ्यासात पण जरा ठीकठाक असल्यामुळे वाटलं जास्त मार्क पडतात का ते पाहावं, म्हणजे पुढचं काही करिअर चेंज करायचं का. आणि मग त्याच्यानंतर परत अकरावी बारावीला मी सारंग सरांकडे आलो कोल्हापूरला.
अच्छा, कोल्हापूर.
तसं खरं पहिलं म्हणजे सारंग सरांकडेच मी सात एक वर्ष असेल
मला सांगायला खूप म्हणजे आनंद होतोय की विष्णूनी सारंग सरांचा उल्लेख केला ना, महाराष्ट्रातील आज बहुतांश पैलवान जे राज्य, राष्ट्र, आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकतात त्यांचा काही काळ का होईना सारंग सरांच्या पैसे त्यांनी घालवलेला आहे.
भरपूर सगळीच
प्रत्येक पैलवानांच्या जडणघडणीत सारंग सर नावाच्या एका ऋषितुल्य व्यक्तीचा हा नक्कीच हात आहे. तर विष्णूला सुद्धा सारंग सरांचं मार्गदर्शन लाभलं.
खूप मान म्हणजे मी पंचेचाळीस किंवा पन्नास किलोचा असेल त्यावेळेस सरांपाशी गेलो होतो.
तेव्हा कोल्हापूरला वजन वगैरे पण वाढत गेलं. सरांचे म्हणजे प्रॅक्टिस वगैरे सगळ्या भेटत गेल्या वेळच्या वेळेला. लढती वगैरे त्यावेळेस मोठे पण होते तिथं, असलम काजी, चंद्रा पाटील, नंदू आबदारी आदर्श भेटत गेले तिथं.
हम्म.
त्यांच्याकडे पाहून आणखी मेहनत करण्यासाठी ते करतात, आपण किती कुठंच नाहीत असं पाहत पाहत सरांपाशी पाच सहा वर्ष होतो मी कमीत कमी.
बिलकुल. हां,
त्याच्यानंतर मग आता एक दोन वर्ष झाले मी पुण्यामध्ये आलो की जरा विजय बराटे सरांकडं सह्याद्री कुस्ती संकुलमध्ये.
सह्याद्री कुस्ती संकुल. बिलकुल.
आणि मला तिथे जरासं कोल्हापूरला असताना हाताची इंजुरी वगैरे जास्त झाली ती आणि माझी मला वाटतं त्याच्यात दोन ते तीन वर्ष गेले.
हां, आणि मला वाटतं तुम्ही पुण्याला आल्यानंतरच खरी कारकीर्द सुरू झाली म्हणायला काही हरकत नाही.
हो, मैदानी कुस्ती ते
मैदानी कुस्तीतील म्हणजे तुम्ही युनिव्हर्सिटी चॅम्पियन असाल किंवा नॅशनल वगैरे असाल, पण महाराष्ट्रातील मैदानी कुस्तीतील क्रमांक एकचा पैलवान म्हणून विष्णुपंत खोसे हे नाव गाजायला लागलं मला वाटतंय तुम्ही सह्याद्रीला आल्यानंतरच.
सह्याद्रीला आल्यानंतर
आणि मला आठवतंय तुम्ही कर्नाटकला कार्तिक काटेबरोबर कुस्ती होती, आपली त्यावेळी ओळख पण नव्हती.
ओळख पण नव्हती, तुम्ही तालमीत आलते.
आणि ही कुस्तीचा व्हिडिओ मला पाठवला तुमच्यातल्या कोणीतरी आणि तो व्हिडिओ एबीपी सारख्या प्रसारमाध्यमाने सुद्धा प्रसारित केला.
हां, ए ए हो हो
आणि त्यानंतर मग मला पण समजलं आणि सगळ्या महाराष्ट्राला समजलं की विष्णुपंत खोसे काय गणित आहे. तर म्हणजे सुरुवात खरं सह्याद्रीपासून झाली म्हणायची.
सह्याद्री माझ्या हाताला कोल्हापूरला लागलं ना दोन तीन वर्ष माझा परफॉर्मन्स एकदम असं म्हणजे मला कुस्ती करताय ना हाताला लागल्यामुळं साहजिक म्हणजे मी काहीतरी कुस्ती करायला गेलो का हात वगैरे असं दुखाय दुखवायचा निघायचा थोडक्यात. तर मग पुण्यातमध्ये मी ट्रीटमेंट घेण्यासाठी आलो.
अच्छा.
ट्रीटमेंट घेण्यासाठी आलो तर मला ऑपरेशनचा सल्ला वगैरे दिला. मग मी ऑपरेशन वगैरे केलं आणि मग मी इथं राहिलो तर इथंच राहिलो सरांपाशी, बराटे सरांपाशी.
हम्म.
काकांचं म्हणजे एकदम स्वतःच्या मुलाकडे जसं लक्ष देतात, तुम्ही पण भेटलेले इथं, बारीक लक्ष वगैरे दिलं, परफॉर्मन्स पण चांगला झाला.
बिलकुल
त्यानंतर मग मैदानी कुस्तीत आलो. मग जसं आता कार्तिक काटे वगैरे अशा कुस्ती, तुम्ही पण एक दोन <laughs> लेख लिहिले होते माझ्यावरती, त्यामुळं सगळं महाराष्ट्रभर माहीत झालं किंवा कुस्ती करतोय चांगलं वगैरे, त्यामुळे कुस्ती वगैरे घ्यायला चालू झाली आणि आज तुमच्यापाशी बसलोय.
बिलकुल.
<laughs>
नक्कीच विष्णुभाऊ, तुमची कारकीर्द इथेपर्यंत पोचली हे आम्हाला ऐकायला आवडलं. पण या पाठीमागचा त्याग काय? आज तुमचं दिनचर्या कशी असते, शेड्यूल कसं असतं? आजचं राहू द्या, आज तुम्ही सेना दलात भरती झालाय. सेना दलात कदाचित तुम्हाला वेगवेगळ्या म्हणजे त्यांच्या रुटीनप्रमाणे जा जावं लागत असेल, पण तुम्ही ज्यावेळी तालमीत होता त्यावेळी तुमची दिनचर्या कशी असायची? किती वाजता उठावं लागायचं, झोपावं लागायचं?
तालमीत असताना आम्ही चार वाजता उठायचो. चार वाजता सकाळी उठून म्हणजे सारंग सारंगकडे असताना आम्ही इन रूमवरून जायचो त्यावेळेस, कारण तिथं राहायची वगैरे व्यवस्था नसेल.
अच्छा
किंवा इथं सह्याद्रीला असताना आम्ही चार वाजता सकाळी उठून आपले पर्सनल जोर वगैरे मारणे काय असतील ते, त्याच्यानंतर दोर चढणे आणि मग परत रिकवर फ्रेश वगैरे होऊन आपल्या ग्रुपमध्ये प्रॅक्टिसला मिळणे.
अच्छा. बिलकुल.
प्रॅक्टिस वगैरे करून सगळं आपले अर्धा तास एक्स्ट्रा मॅट करणे, टेक्निक प्रॅक्टिस. म्हणजे <laughs> माझ्या कुस्तीत तुम्ही बघितलं असेल जास्त जरा ताकदीचा वापर जरासा बाकीच्यापेक्षा कमी, मग मॅटवरती जरासं टेक्निक प्रॅक्टिस वगैरे या गोष्टी करणे, असं म्हणजे स्किपिंग वगैरे मारणे.
कमी आहे आणि टेक्निकचं जास्त आहे. आणि आजची कुस्ती पण खूप चांगली झाली मंडळी, मी व्हिडिओ टाकीनच.
<laughs> Thank you.
आज ही गदा मिळाली, किती गदा असेल आहे?
तेवीसावी गाथा होती.
तेवीसावी गदा, असा एक विक्रम असू शकतो. पुढे जाऊया.
त्याच्यानंतर मग परत संध्याकाळी चार ते सहा मॅटवरती किंवा जे ग्रुपमध्ये असेल ते प्रॅक्टिस, त्याच्या आधी जरा बैठक वगैरे मारून नंतर झाल्यानंतर मॅटवरती इंडिव्हिज्युअल प्रॅक्टिस म्हणजे मंकी रन्स वगैरे, लेग जम्प्स वगैरे असे त्या एक्सरसाइज वगैरे, रस्सा आणि दोर वगैरे वडणे एक्सरसाइज.
खूप छान. प्रत्येक पैलवानाच्या आयुष्यात हे येतच असतं, पहाटेचं उठणे, लवकर झोपणे, दुपारचे रेस्ट घेणे, कष्ट करणे.
हो ना.
विष्णू भाऊ, थोडंसं वेगळा प्रश्न विचारायला मी जातो आता. याची उत्तर तुम्ही झटपट दिली तर मला बरं वाटेल की पैलवान नसता तर काय झालं असतं?
पैलवान नसतो तरी असंच कुठे ते कुठेतरी असंच एक नोकरी लागला असतो, काय नाव नसतं, आज कोणी ओळखलं नसतं.
एवढा विचार करा वेळ नाही, लगेच लगेच उत्तर द्यायचं. अच्छा. आयुष्यातील सगळ्यात आनंदी घटना?
आयुष्यातील सगळ्यात आनंदी घटना आता व्हायची असेल असेल एखाद्या वेळेस <laughs> झाल्यापैकी
<laughs> नोकरी लागली त्यावेळी आनंद नाही झाला?
झाला, जबाबदारी पण होती नोकरीच.
अच्छा अच्छा.
आणि
आयुष्यातील सगळ्यात दुःखद घटना की असं वाटतं की घडायला नाही पाहिजे होतं.
आमची बहीण मला सोडून गेली, ती
अच्छा.
बहीण वारली आमची ती.
आयुष्यात आदर्श कोणाला मानता?
आयुष्यात तसा आदर्श मी माझ्या भावालाच मानतो. पावलं पावली त्याच्याकडून खूप काही शिकायला मिळतं, खूप काही.
थोरले भाऊ
आणि कुस्ती क्षेत्रामध्ये जसं बिराजदार मामा जसे राहतात तसं आणि राहुल नानांचे कष्ट <laughs>
राहुल नाना. खूप चांगलं नाव सांगितलं. म्हणजे प्रत्येक मुलाखत अशी नाही की जिथं राहुलचं नाव येत नाही. खूप मोठा आदर्श त्याने कमी वयात हे केलेलं आहे.
खूप कमी आहे.
आणि खरं सांगू का, मला सुद्धा खूप शिकायला मिळतं त्या ह्याच्याकडून. म्हणजे जरी वयानं लहान असला ना तर त्या आपल्या एका गेमपाशी ती समर्पण असतं खेळाविषयी.
हो, खूप खूप.
विष्णू चित्रपट बघता, सिनेमा बघता?
हा पाहतो <laughs> पाहतो.
<laughs> कुठला आवडता चित्रपट?
आवडता चित्रपट तर नमस्ते लंडन.
नमस्ते लंडन. का बरं?
<laughs> असं गाणे आवडतात त्यातली वगैरे.
अच्छा, त्यातली गाणी.
भारताविषयी जरासं बाहेर देशाच्यांना पटवून दिलंय की भारत काय आहे, ते एक कारण आहे.
अरे वा वा.
पण असं छान गाणे ऐकतो.
गाणी ऐकता? कुठली गाणी ऐकायला आवडतात?
मला <laughs> तसं खरं म्हणजे सांगा आता पटायचं नाही, पण जरा जास्त देवाची गाणी आणि पंडित भीमसेन जोशी वगैरे यांचे ते गाणे वगैरे असं, किंवा ते महेश काळे किंवा ते यांचे देशपांडे त्यांचे त्या टाईप देवाची गाणी त्या टाईपमध्ये.
मराठी, हिंदी? अरे बापरे. अच्छा, देवाची गाणी ऐकाय. बर. हा, शास्त्रीय संगीत.
आणि मग जुनी गाणे, कारण वडील पहिल्यांदा रेडिओवरती जुनी गाणे वगैरे ऐकायचे ना, त्या टाईपमध्ये जुनी गाणी, जास्त नवीन गाणे ऐकत नाही.
वा वा वा. अच्छा. विष्णुभाऊ, तुम्ही आता <clears throat> graduation झालं, एक सगळं झगमगाटाचं युग आहे,
हो.
प्रेमात वगैरे पडलाय?
<laughs> मला वाटतं कुस्तीतनं तसा काही वेळ वेळ नाही मिळाला. आणि पण तालमीत असल्यानंतर मा मला असं बाहेर जायला आवडत नाही कधी, फिरत नाही त्या गोष्टीत.
अच्छा.
म्हणजे असं बाहेर जायला मला आवडतच नाही. फक्त मला असं वाटतं तालमीत जर मला महिना जर भर तालमीत ठेवलं, फक्त प्रॅक्टिसला बाहेर काढलं तर चालेल, फिरायला आवडत नाही जास्त.
विष्णुभाऊ, महाराष्ट्रात आता महाराष्ट्राची कुस्ती एका विधायक वळणावर आहे असं वाटतं तुम आपल्याला, की गेल्या दहा पंधरा वर्षे आणि आत्ताचा काळ, आज मैदानी कुस्तीला खूप चांगला पैसा आलेला आहे, लोकांनी करिअर म्हणून बघितलं पाहिजे.
आहेच.
तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीला कसं बघताय की पोरांनी काय केलं पाहिजे किंवा तुमच्याकडून काय सल्ला असेल त्या लोकांना?
साहजिकच मैदानी कुस्तीमध्ये महाराष्ट्रामध्ये करिअर म्हणून पाहणं एकदम म्हणजे बरोबर निर्णय राहील. कारण आरामशीर माणूस जर योग्य कष्ट केले किंवा आणि खूप सारे कष्ट केले, एक क्रमांक एकच्या जोडीतला जर पैलवान झाला तर नोकरीपेक्षा जास्त पैसा आपल्या महाराष्ट्र मैदानीमध्ये स्पर्धेत मैदानी कुस्तीत आहे.
बिलकुल.
पण त्यासोबत बाकीचे म्हणजे असं स्पर्धेची पण साथ सोडून चालणार नाही. आपण असे भरपूर बाहेर पण पाहिलो नाहीत की जे स्पर्धेत पण चालतात आणि मैदानी पण चालतात. त्यामुळं स्पर्धेत पण खेळलं पाहिजे, ते खूप गरजेचं आहे. मग
विष्णुभाऊ, वाचनाची आवड आहे तुम्हाला?
मृत्युंजय ययाती स्वामी राधे हे सर्व सगळ्या सगळ्या कादंबरी वाचून झाल्या वाचून झालेल्या आहेत.
सगळ्या कादंबरी बहुतांशी पहिलवान वाचक असतात बरं का, म्हणजे तालमीतल्या आयुष्यात.
आणि बाजिंद पण
<laughs> धन्यवाद. कशी वाटली बाजिंद?
बाजिंद खूप छान, दोनदा वाचली मी कादंबरी बाजिंद.
अरे वा. तर मी सांगत होतो की आम्ही ज्यावेळी लहान असायचो कुस्ती, म्हणजे मी स्वतः खेळायचो त्यावेळी मोठमोठे पैलवान, ज्यावेळी मोहन माळे हे यांची हवा असायची मैदानात किंवा हे हे स्वतः खूप मोठे वाचक असायचे, त्यांच्या उशिरा कायम एखादं पुस्तक असायचं.
हां हो,
हे पैलवान खूप मोठे वाचक असतात बरं का.
आता मोबाईलमुळे तरी कमी झाला असेल तर काही जणांचं, त्यामुळे खूप गरजेचं आहे वाचन, वाचलं पाहिजे.
आणि आता मोबाईलमुळं हे वेळ कमी झाले, वाचलं पाहिजे. विष्णू विष्णू तुम्हाला पुढचं काय टार्गेट आहे आता? आर्मीत भरती झाला तुम्ही, नोकरी सेट झाली, करिअरचा विषय संपला, तर तुम्हाला आता पुढचं काय टार्गेट धरून चाललाय तुम्ही? इथं संपलं बस, आता नोकरी झाली म्हणजे संपलं.
नाही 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 नाही, ही तर सुरुवात म्हणायची, नोकरी संपलं नाही.
वा, खूप चांगली गोष्ट सांगितली विष्णू भाऊनी की ही तर माझी सुरुवात आहे. ह्याला म्हणायचं स्पोर्ट्समॅन स्पिरिट, म्हणजे सगळं काय मला मिळाल्यानंतर आता बास म्हणायचं नाही, ही तर माझी सुरुवात आहे. आणि असे जे विचारांची शृंखलाच आहे ना, तेच तुम्हाला नवीन काहीतरी करण्यासाठी किंवा क्रांती घडवण्यासाठी कारणीभूत ठरतात. आणि विष्णुभाऊंच्याकडनं आज खरोखर अनावधानाने त्यांच्या तोंडातून गेलं, पण खूप मोठा सल्ला आला की ही हीच माझी सुरुवात आहे. ज्यावेळी सगळे परिस्थिती, सगळे मार्ग बंद करतील, आयुष्यात केवळ रडण्याशिवाय पर्याय नसतो, अशा वेळी आपण मनात जर का विचार केला, चला ही तर नुसती सुरुवात आहे, तर तुम्हाला जगण्याची एक नवीन दृष्टी प्राप्त होती.
वा, एक कारण आता आता सिनियर नॅशनलला मेडल किंवा अंडर ट्वेंटी थ्रीचे त्या गोष्ट आणि सिनियर नॅशनलला मेडल आणून इंटरनॅशनल मेडल आणायचं माझं स्वप्नच आहे पहिल्यापासून. मला मध्ये हाताला लागलं त्यामुळे मला ते करता नाही आलं. म्हणजे आता ज्युनियर वगैरे याला नॅशनल मेडल पण आलं ते मागच्या अंडर ट्वेंटी थ्रीला पण जरा इंजुरीमध्ये होतो, त्यामुळं पण आता यावर्षी राहिलं सिनियर नॅशनलचं लक्ष आहे मोठं मोठं मैदानासोबत तिकडं पण जास्त, कारण माझी प्रॅक्टिस जास्त मॅटवर असते.
अच्छा,
आठवड्यात नाही चार दिवस मॅटवर असतो, दोन दिवस मातीत असतो. मैदानात चालू असताना पण
विष्णू भाऊ, तुम्ही मैदानी कुस्तीत बऱ्याच जणांच्यावर डाव करताना मी बघितले की तुम्ही असं पाय अडकवता आणि एका बाजू, ते नेमकं काय त्या डावाला नाव आहे आणि हे कसा शिकला तुम्ही, कसा आत्मसात केला हा डाव? एक वैशिष्ट्यपूर्ण डाव आहे की ज्याला शक्यतो डिफेन्स करता येत नाही.
शिकणं म्हणजे खेळ, आमचा भाऊ म्हणतो खेळ खेळ का गुरु आहे. मग खेळता खेळताच तुम्ही काय काय काही अशा गोष्टी शिकून जाता की तुम्हाला काय नाही, मग ते प्रॅक्टिस करता करता कधी कधी अचानक कसे डाव होऊन जाते. मी सांगितलं मी जास्त टेक्निक प्रॅक्टिस करत असतो, त्यामुळे कळत नाही खेळता खेळता कोणते डाव होऊन जातं. आणि निकाल मला मी फक्त
म्हणजे बिराजदार मामा सामने ठेंडर मारून जसं सतपालला पाडलं, छातीवर बसलं.
हां हां
एकदा किस्सा सांगतो, तुमची एकदा कुस्ती कुठं तर सुरू होती, मला गाव आठवत नाही.
हां मला वाटतं मग गुरसाळेमध्ये कुस्ती होती माझी त्यावेळेस तुम्ही
नाही, माझ्याबरोबर आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेते सुनील लिमन सर आणि आम्ही दोघं जण बसलेलो आणि तुम्ही खूप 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 चांगली कुस्ती केली आणि बरोबर छातीवर बसले. त्यावेळी सुनील लिमन बापू मला म्हणाले, मामांच्या सारखा डाव केला बघ म्हणले, म्हणजे बिराजदार मामांच्या सारखा.
गुरसाळेमध्ये कुस्ती झाली ती.
अच्छा
मला आठवतं तुम्ही म्हणले पण होते, मला फोन करून सांगितलं पण होतं, माझ्या लक्षात येते.
<laughs> अच्छा हा.
मागच्या मागच्या वर्षी कुस्ती आली गुरसाळेमध्ये ती
हम्म. विष्णू भाऊ, मैदानी कुस्तीत तुमच्यासारख्या इतक्या हेवी वेटमध्ये असताना इतकं अवघड अवघड डाव मारणं खरोखर अवघड आहे. फार ठराविक मुलं आहेत की अशी डाव मारतात. तर आताच्या ज्या कुस्तीत इतकं डाव मारणं हे तुम्ही सरावानाच आत्मसात केलं. पण विष्णूभाऊ, ह्यात जी दुखापत होते यानंतर तुम्हाला बऱ्याच वेळी दुखापत झाली किंवा तुम्हाला <coughs> ह्या कुस्ती या वेगळ्या शैलीमुळं बहुतांशी पराभवाचा सुद्धा सामना करावा लागला.
खूप वेळा.
आणि मला म्हणायचं काय आहे की हारजीत कुस्ती म्हणजे एक जण जिंकणार, एक जण हरणार आहे. पण तुमच्यासारखी ठराविक मुलं आहेत की जी हार जीत याची पर्वाच कधी करत नाही. मला फक्त लढायचं आहे बस, एक पाच मिनिटाच्या कुस्ती निकाली तर किंवा बस. त्यामुळे तुमच्यासारख्या लोकांचा टी आर पी नेहमी समान राहिलेला आहे. आज सुद्धा विष्णुपंत खोसेची कुस्ती घ्यावी यासाठी लोकांचं मला सुद्धा फोन येतात, तुम्हाला सुद्धा येत असतील की आमच्या मैदानात तुमची कुस्ती पाहिजे. तर हा जो आलेख राखलाय तुम्ही, म्हणजे पडू किंवा पाडू, तुम्हाला पराभवातून नाही का असं वाटत की मला जरा डिफेन्सिव्ह खेळला असतं तर बरं झालं असतं, एवढी गडबड नाही करायला पाहिजे होती, नाही का?
हां
ह्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हां मी लहान होतो, एका मैदानातून कुस्ती सुटली होती माझी. तर घरी आलो, आमचा भाऊ पण सुट्टीला आलेला होता त्यावेळेस.
अच्छा,
त्या त्यांना तू पडून का नाही आला? मी म्हटलं काय झालं, मी तर कुस्ती बरोबर सुटली माझी, म्हटलं चांगली गोष्ट आहे, मी हारलो नाही. ते म्हणलं नाही तू पडून का नाही आला म्हटलं. म्हणलं तू डाव करायला भ्याला त्यामुळे कुस्ती सुटली तुझी. ते म्हणला तू डाव करायला भ्याला. तो म्हणला तू पडून ये, काय अडचण नाही म्हणला, पण तुझ्यातलं जे शंभर टक्के आहे ते तू डोळे झाकून बिंदास पूर्ण ताकदीने तू लाव तिथं, हार जीत हा पुढचा विषय राहील, पण तू तुझं पूर्ण शंभर टक्के. मी आज सुद्धा मैदानामध्ये गेलो ना, मी जिंकेल का हारेल याचा विचार नाही करत, पण मी माझी कुस्ती कशी करणार, कोणते डाव करायचे, कुठले काय, एकदम स्पीड आहे ते सगळं कुस्तीला तिथं लावून देतो.
नक्की नक्कीच.
त्यामुळे कधी कधी मला भर बराच वेळा पराभव सामना आहे, पण मी ते करतो.
आणि पराभवाचा सामना. पण विष्णुभाऊ सांगू का मी एक प्रेक्षक म्हणून सांगेन मी की ज्यावेळी कुस्ती तुमची लागते त्यावेळी बाहेर जरा निवांत येऊया आणि परत विष्णूची कुस्ती बघायला पाहिजे असं नाही, उभं राहून का म्हणून विष्णूची कुस्ती बघायला लागते, कारण दोन तीन मिनिटं झाली की विष्णूची कुस्ती बघायला मिळणार नाही आम्हाला, म्हणजे चांगलं माहीत आहे. तर ही खूप चांगली तुमची गोष्ट आहे.
Thank you.
विष्णू भाऊ, कुस्ती व्यतिरिक्त आणखीन काय आवडतं तुम्हाला? म्हणजे कुठकुठले छंद जोपासले तुम्ही?
मग
अभिनय क्षेत्र म्हणा किंवा आज बऱ्यापैकी पैलवान अभिनय क्षेत्राकडे वळतात, पूर्वी पण वळले होते, तुम्हाला त्यात करिअर वगैरे करायला आवडेल का किंवा इतर काय असेल तुमचं?
जर त्यात करिअर होत असलं तर निश्चितच करेल आणि <laughs> विश्वास पण चांगलं कर <laughs> आणि चांगलं करू.
आणि तुम्ही दिस दिसताय सुद्धा अभिनेत्यासारखे.
पण सध्या मी वाचन वाचन वाचत असतो कायम आणि मला असं वर्षातून एका दिवशी घरच्यांसोबत ट्रिपला वगैरे जायला या गोष्टी आवडतात.
आवडतं. अच्छा,
हां, आणि आपलं मैदानासोबत फिरणं भरपूरच असते, पण घरच्यांसोबत एक फिरायला जाणं वेगळं आणि एकदा कुस्तीच्या वेळेस प्रेशर असतोय मैदानाला जरी आलो तरी काय.
बिलकुल बिलकुल. आता कुस्ती तुम्ही निवृत्त कधी व्हाल हे मी सुद्धा सांगू शकत नाही, पण व्हाल त्यावेळी काय कराल? हा वारसा पुढे द्याल कोणाला?
नक्कीच आता आमच्या भावाचा मुलगा आहे देवराज खोसे म्हणून, सातवीला आहे, पासष्ट किलो फक्त <laughs> चालू आहे त्याची प्रॅक्टिस वगैरे तिकडे जाता घेत असते, तो पण आहे आणि निश्चितच मार्गदर्शन करायला आवडेल मला.
अच्छा, खूप नक्कीच विष्णू भाऊ, एक फार मोठी गोष्ट सांगितली. मी परवा पण लिहिलं होतं, रवी पाटलांचा एक मुलगा मुलाचा फोटो बघितला. कुस्ती क्षेत्र एकमेव क्षेत्र असं आहे की जे आपल्या आपल्याला जी पिढीचे वारसा आहे तो पुढच्या पिढीला जातो.
परंपरा वारसा, बरोबर,
म्हणजे परकीयांचं कणभर असलं की ते मनभर दाखवण्याचे बुद्धिवंत आपली झटावट करतात. कुस्तीसारखी ही पण आपली एक परंपरा आहे, जशी वारकऱ्यांची परंपरा आहे तशी मला धारकऱ्यांची पण परंपराच आहे आपली.
भरपूर
आपण एका पिढीतून दुसऱ्या पिढीत हे ज्ञान देतोय आणि आज ही पेशा टिकवलाय कोणी? पैलवान असणाऱ्या घराण्यांनीच टिकवलाय.
पैलवान टिकवलं, बरोबर,
नवीन येणाऱ्यांची संख्या किती आहे? मी असं म्हणत नाही की त्यांची संख्या नाही, पण किती टक्के आहेत ते?
खूप खूप कमी क्वचित.
एक दोन टक्के, तीन टक्के, दहा टक्के असतील, पण नव्वद टक्के लोक हे परंपरेनं कुस्ती क्षेत्र जपत आले. आणि हा टक्का वाढवायचा जर का असेल तर नक्कीच सुशिक्षित समाजापर्यंत ही कुस्ती खरी गेली पाहिजे. म्हणजे लोकांना असं वाटतं की बऱ्याच मी आपले kusti mallavidya Facebook page बरेच उद्योगपती वाचतात, महिला असतात, उच्चभ्रू समाजातील महिला मला प्रश्न विचारतात की काय हो किती क्रूर गेम आहे, तुम्ही कानावर मारता वगैरे.
हां,
म्हणजे त्यांच्या मनात एक कुस्तीविषयी जे झालेलं आहे ते पहिल्यांदा काढून गेलं पाहिजे की कुस्ती एक शास्त्र आहे, विज्ञान आहे, हा एक खेळ आहे आणि ही कला आहे.
अच्छा अच्छा,
जसं एखादा तबलजी तबला वाजवतो सुंदर, सुरपेटी सुरपेटी वाजवतो, त्याच्यासारखीच पण हा शरीर चालवण्याची एक कला आहे, एक कलाच आहे ना एक प्रकारची, प्रेक्षकांचं मनोरंजन करतात.
कला बरोबर आहे. आता आणि खूप फरक पडलेला आहे आता तुमचं लेखन वगैरे, प्रो लीग वगैरे या सगळं, म्हणजे त्याच्यानं खूप खूप फरक पडत चाललाय.
बिलकुल ह्या गोष्टीला फरक पडलेला आहे, पण अजून फरक पडला पाहिजे तर सुशिक्षित समाज या येतील आणि नक्कीच कुस्ती.
तुम्ही म्हटले ना जे करिअर म्हणून या खेळाकडे बघतायत, तर भरपूर सुशिक्षित लोक सुद्धा आता या खेळाकडे वळणं जेव्हा करिअर तुमचं यात सेट होईल.
बिलकुल बिलकुल.
बिलकुल,
नाही आता बघा ना, आज प्रत्येक पोरांचा टर्नओव्हर जर का काढला तर बऱ्याच गोष्टी अजून नव्यानं वापरता येतील.
भरपूर
यासाठी अधिकृत करणाऱ्या संस्था आहेत, खरं म्हणजे त्यांचं काम आहे, पण आपलं काम काय आहे की त्यांना जागृत करणे किंवा आपल्या लेखाद्वारे सांग किमान सांगणे.
आणि कायम करत असताय मध्ये मध्ये.
तर मला असं म्हणायचं आहे की हां, हे जे कुस्ती पैसा येतो हे जर का चेकनं वगैरे द्यायला चालू झालं पैलवानाला तर पैलवानाला भविष्यात कर्ज मिळू शकेल, एखादा उद्योगधंदा टाका टाकू शकतील.
बरोबर. हो
आता ताजा पैसा आहे, पोर ग्लॅमरमध्ये आहेत, हा खांद्यावर गदा आहे, नाव आहे, कसं ते हवं आहे,
हो हो पैशाचं व्यवस्थित नियोजन करता आलं पाहिजे. पण तुम्ही म्हटले तसं की बहुतांश मुलं गरीब घरातूनच आलेले आहेत, त्यामुळे ते पहिलं फाटलेलं शिवण्यातच मला वाटतं अर्धा पैसा जातो मुलांचा.
नियोजन केलं पाहिजे. नाही, गरिबी जसे मोठे पैलवान व्हायला कारणीभूत आहे तसे त्यांच्या पैलवानगीला कुठेतरी फुल स्टॉप लावायला सुद्धा ती कारणीभूत आहे असं मला वाटतं.
बरोबर.
कारण गरीब जो मुलगा आहे ना तो गाठीला गाठ बांधूनच ठेवतो, तो पोटासाठी खुराक खात नाही, खाल्ला पाहिजे.
हो हां, खाण्यापिण्याच्या बाबतीत गरिबी नसावी, आमच्या वडिलांचं काय म्हणणं आहे.
तुमची गरिबी एकदा हा
एखादी म्हणजे ते सांगायचे की एखाद्या गोष्टीची गरज आहे का, कुठली गोष्ट लागत असली तर ते दहा वेळा विचार करून घ्यायची. म्हणजे खायला लागत असलं ते न विचार करता लगेच घ्यायचे.
चांगला खुराक बिलकुल. चैनीच्या वस्तू, मी विश्वासदादांची मुलाखत घेतली ना, पैलवानाचा मोबाईल वगैरे बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळाल्या.
बस पहिले
तर हेच परत परत तेच तेच येते. विष्णू भाऊ, तुम्ही वेळेत वेळ काढला आज कसबे डिग्रजच्या कुस्ती मैदानात तुम्ही कुस्ती पण जिंकला, गदा पण मिळाली आणि मुलाखत पण मिळाली, असे तिहेरी संगम इथं मला मिळाला. तर तुम्हाला आमच्या kusti mallavidya वाचकांसाठी काय सांगायचं असेल तर सांगू शकता.
माझ्यासाठीच हा सुवर्णयोग म्हणावा लागेल, गणेश भाऊंसोबत बसून मुलाखत घेतोय आणि तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळेच आज कुस्ती मल्लविद्येतील लोक आहेत किंवा तुम्ही सगळे बंधू आहेत, तुमच्या प्रेमामुळे आज आम्ही इथं आहेत. तुमच्या कुस्ती मल्लविद्यासारखं एक खूप खूप मोठा आणि लोकप्रिय उपक्रम आणि कुस्तीला चालना देणारा चालवत आहे, त्याबद्दल आम्ही बोलणं म्हणजे खूप कमी गोष्ट आहे काहीतरी, पण ते खूप मोठी गोष्ट आहे कुस्ती क्षेत्रासाठी, महाराष्ट्रासाठी.
नाही, पण ह्या माझ्या
याने खूप आम्हाला आमच्यासारख्या पैलवान लोकांना प्रसिद्धी मिळाली. कुस्ती घरबसल्या पाहू शकतायत, अशा खूप काही गोष्टी असतील जे मला सांगता येणार नाही, खूप काही, त्याबद्दल तुमचे आभार.
<laughs> मनापासून धन्यवाद विष्णू भाऊ. पण या उपक्रमाचे खरे हिरो तर तुम्हीच आहे, तुमच्यासारखे पैलवान आहेत. तुम्ही नसता तर मी कोणाची स्तुती केली असती, तुम्ही नसता तर मी कोणाची व्हिडिओ टाकली असती, किंवा
पहिला पैलवान वगैरे या सगळ्या गोष्टी पूर्वी पण होत्या, पण त्यांना प्रसिद्धी झोतात आणण्यासाठी तुम्ही जे काम करताय त्याचे सर्वांतर्फे मी मनापासून आभार मानतो तुमचे.
कोणी आपल्या उपक्रमाची स्तुती केली. वास्तविक मला असं काय घडलं ना खूप भर भरून येतं, कारण गेली दहा वर्ष आपण हा उपक्रम राबवतोय, अखंडपणे लिहितोय, रोज झोपायला दहा बारा वाजतात, प्रत्येकाचा निकाल असतात, प्रत्येकाच्या अपेक्षा वाढल्या की सर माझी कुस्ती का अजून पडलेली नाही, किंवा माझी का तुम्ही हे करत नाही, काय जणांचं तुम्ही असं वगैरे करताय, म्हणजे बऱ्याच जणांना वाईट वाटतं.
हो, साहजिकच साहजिकच
आणि हे करत असताना कधी पाठीमागं वळून असं बघितलं तर कधी कधी वाटतं ही वेळ तर नाही ना, ही वेळ तर आपण नाही, जग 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 दुनिया व्यवहारी दुनिया आहे, प्रत्येकजण अर्थार्जन किंवा इतर गोष्टीसाठी मागं लागले आणि आपण हेच काय वेळ घेऊन बसलो. पण ज्यावेळी तुमच्यासारखे पैलवान म्हणतात ना की सर मला खरोखर हे झालं, तर मला भरून येतं आणि केलेल्या कामाची मला चीज झाल्याची भावना निर्माण होते, मला दुसऱ्या कशाची अपेक्षा नाही.
नाही, खूप खूप मोठं काम आहे. आणि ते म्हणतात ना काही विशिष्ट व्यक्तीच काहीतरी चांगलं काम करण्यासाठी जन्माला येतात आणि तेच करू शकतात, त्यातले तुम्ही माझ्यासाठी तर मोठ्या भावासारखे आहात.
बिलकुल बिलकुल. आणि याची अनुभूती मी सुद्धा घेतली खरंच, म्हणजे कोण तर माझ्या हातून हे काम करून घेते, करता करता वेगळा आपण निमित्त मात्र असतो, प्रारब्ध असतं प्रत्येक गोष्टीचं.
हा खूप मोठा उपक्रम आहे. मी पाहतोय जेव्हा चालू झालता त्यावेळेसपासून पाहतोय. म्हणजे असं तुम्ही म्हटले की जसं मागं वळून पाहिलं वेड वाटतंय स्वतःला, पण वेडेच लोक इतिहास घडवतात, तुम्हीच कायम सांगत असतात. <laughs> त्यामुळे हे नक्कीच एक ऐतिहासिक काम आहे ना, ते एक चळवळीचं स्वरूप आणि खूप मोठ्या प्रमाणावरती आपण जे तालुक्यात वगैरे माणसं नमतंय, म्हणजे तळागाळातून आपण एकत्र येऊन हे खूप मोठ्या कुस्तीसाठी. आणि विशेष काय आहे याच्यात कुठलाही भाव निस्वार्थ म्हणजे स्वार्थ नाही, काय नाही, फक्त कुस्तीसाठी झटताय ना, ही इतकी मोठी गोष्ट आहे ना, ते आज म्हणजे क्वचित लोकांकडे बघायला मिळते, मला तरी असं वाटतंय.
धन्यवाद विष्णू भाऊ. एका पैलवानाची मुलाखत घेतोय का एका तत्ववेत्याची मुला- मुलाखत घेतोय असं मला वाटलं थोडेच दिवस.
मी असेच तुमचे आशीर्वाद मिळो, मी आणि kusti mallavidya दिवसेंदिवस प्रगती करत राहू. धन्यवाद.
धन्यवाद.